आत्ता आपल्यासोबत ज्यांना सर्टिफिकेट मिळालेलं आहे ते काही प्रशिक्षणार्थी महिला वर्ग आहे, त्यांच्याकडे आपण थोडक्यात जाणून घेऊया. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, माझं नाव दीपाली निवृत्ती पाचांगणे.
बरं, आणि राहायला कुठे आहेत आपण?
राहायला मी तळेगावमध्येच आहे.
बरं, हा जो तुम्ही कोर्स केलाय नक्की कसा होता, याचं स्वरूप नक्की काय होतं, काय काय शिकवलं गेलं?
हा मेहंदी क्लासेस जो मी जॉईन केला तो 60 डेजसाठी जॉईन केला होता.
बरं.
यामध्ये मला बेसिक प्लस ॲडव्हान्स दोन्ही शिकवण्यात आलं आणि प्रत्येक गोष्टीमध्ये स्वप्नाली मॅमचं पण बारीक लक्ष होतं.
बरं. बरं.
आपलं काय चुकतंय काय नाही ते बरोबर सांगत होत्या.
बरं.
आणि याच्यामध्ये ॲडव्हान्समध्ये जर आता सध्या खूप फेमस आहे की प्रत्येक जणांना मेहंदीमध्ये पोर्ट्रेट हवं असतं, ते सुद्धा त्यांनी आम्हाला खूप छान पद्धतीने शिकवलेलं आहे आणि प्रॅक्टिससुद्धा करून
बरं. बरं, तुम्ही जॉबला आहात का म्हणजे हाऊसवाईफ आहे?
आता मी सध्या जॉब नाही करत आहे.
बरं.
तो 6 महिन्यापासून मी अनएम्प्लॉईड आहे.
बरं.
तर त्या काळाचा उपयोग म्हणून मी मेहंदी क्लासेस जॉईन केले.
बरं, ह्या कोर्सचा तुम्ही उपयोग करून नक्की पुढे भविष्यात तुम्हाला त्याचा काही फायदा होईल असं वाटतंय का?
हो, कारण मेहंदी क्लासेस एक आवड म्हणून पण जोपासला जातो आणि त्याचा पण साईड बिझनेस म्हणून पण उपयोग करू शकतो.
मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार. माझं नाव सई नवनाथ पडवळ.
बरं, आणि राहायला कुठे आपण?
मी नवलाख उंब्रेत राहते.
त्या ठिकाणी इथे येत आहे तुम्ही क्लासला?
हो.
बरं, आता या ठिकाणी तुम्ही जो क्लास केलाय त्यातून नक्की तुम्हाला काय शिकायला भेटलं आणि कसं वाटलं?
मला मस्त वाटलं, एक्सपिरियन्स चांगला होता. मॅमनी सुद्धा खूप छान शिकवलं.
बरं.
तर काही चुकलं तर ते सांगायच्या, नीट समजवायच्या.
म्हणजे एवढं लांबून येणं जाणं तुम्हाला जमलं का?
नाही, ऑनलाईन घ्यायचे त्या.
ऑनलाईन होता क्लास. बरं, वेगळं पण काय याच्यामध्ये? वेगळं पण म्हणजे समजा आपण 10 ठिकाणी क्लासेस असतात, परंतु या ठिकाणी तुम्हाला वेगळं पण काहीतरी जाणवतंय का?
हां, म्हणजे ह्या फ्रेंडली होत्या खूप. चांगलं शिकवलं, नीट समजून एक एक डिझाईन शिकवली.
बरं, मग आता याच्यात तुम्हाला भविष्यात काय उपयोग होईल असं वाटतंय का?
हो, मी ऑर्डर्स वगैरे घेऊ शकते. परत माझं एक हे झालं.
शिक्षण किती झालं आपलं?
मी 8th स्टँडर्डला आहे आता.
मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार. मी जया शरद सोनपसारे.
बरं, आणि राहायला कुठे आपण?
वराळे.
बरं, तर या ठिकाणी जो तुमचा कोर्स झाला ऑफलाईन होता की ऑनलाईन होता?
ऑफलाईन होता.
बरं, तर या ठिकाणी वेळ किती असायची क्लासची?
10 ते 12.
मग कसा वेळ काढला तुम्ही आणि कसं म्हणजे काय काय शिकवले गेले तर काय सांगाल?
इथं सुरुवातीपासून मेहंदी कोण कसा पकडायचा इथून सुरुवात झालेली आहे.
बरं.
मेहंदी पेस्ट कशी बनवायची, कोण कसे बनवायचे, तिथून शिकवलं मॅडम.
बरं. बरं, मग आता ह्याच्यातून तुम्हाला भविष्यात काय उपयोग होईल असं वाटतंय?
भविष्यात हो, ऑर्डर घेऊ शकते आणि क्लासेस पण.
ओके, ठीक. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार. माझं नाव श्रेया निलेश काकडे. मी सोमाटणे फाटा काकडे मळ्यातून येते.
बरं.
आणि
या ठिकाणी जो क्लास झालाय नक्की ऑफलाईन होता की ऑनलाईन होता?
ऑफलाईन होता.
बरं, तर याच्यामध्ये नक्की तुम्हाला काय काय शिकवलं गेलंय?
मी आता सध्या तरी फक्त मेहंदीच शिकतीये.
बरं.
आणि मॅडमनी पण सुद्धा नाही का म्हणजे मला कोण बनवण्यापासून सगळं शिकवलंय, कोण कसे बनवायचे, मेहंदी पेस्ट कशी बनवायची आणि म्हणजे सगळं बेसिकच शिकवलं.
म्हणजे लिटरली लाईन पासून सगळंच शिकवलं.
याच्या आधी तुम्हाला येत होती मेहंदी काढता?
नाही, फर्स्ट टाइम जॉईन केलं.
अजिबात नाही. बरं, तर ह्याच्यामधलं समजा तुम्ही वेळ कसा ॲडजस्ट केला? समजा दुपारचा वेळ होता, संध्याकाळचा वेळ होता, कसं केलं?
सकाळचाच वेळ होता, 10 ते 12.
बरं, मग कसा ॲडजस्ट केला? तुम्ही जॉबला वगैरे कुठे आहेत?
नाही, मी जॉबला नाही आहे, मी जस्ट 12th pass केलं.
बरं, मग समजा ते हा जो कोर्स केला त्याच्यातून तुम्हाला फायदा होईल असं काही वाटतंय का?
हो, नक्कीच फायदा होईल, कारण की मी स्वतःचेही क्लासेस घेऊ शकते आणि पुढेही ऑर्डर्सलाही जाऊ शकते. Thank you.
Madam नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार सर. मी प्रीती श्याम जाधव, तळेगावमध्येच वतननगर.
बरं, आणि राहायला कुठे आपण? बरं, हा जो कोर्स झाला आहे नक्की कोणता कोर्स होता, याच्याबद्दल काय सांगाल?
हा मेहंदी कोर्स होता, बेसिक टू ॲडव्हान्स.
बरं, आणि हा कोर्स ऑफलाईन की ऑनलाईन होता?
ऑफलाईन होता.
बरं, याच्यामध्ये वेगळं पण काय होतं आणि त्यात तुम्ही वेळ कशी ॲडजस्ट केली, जाणं येणं कसं झालं?
वेगळे पण म्हणजे हे कसं घरच्यासारखं होतं. माझे लहान मुलं आहेत दोन्ही पण.
बरं.
त्यांच्या शाळेच्या वेळेनुसार मी इथं ॲडजस्ट केला आणि त्यांनी पण मला ॲडजस्ट करून घेतला.
बरं, म्हणजे क्लास तुम्ही स्वतः इथे येऊन केला?
हो, मी इथे येऊन केला.
बरं.
तुमची जाहिरात पाहिली होती मी इथली मंत्रा सेटची, त्याच्यावरूनच मी कॉन्टॅक्ट केला.
बरं. बरं, साधारण 2 महिन्याचा जो क्लास होता त्याच्यामध्ये आणखी वेगळं पण काय व्हायचं? समजा मेहंदी कोण बाबा मेहंदी, जसं काही लोकांना मेहंदी फक्त माहीत असते की बा अशी काढायची, मग त्यातून तुम्हाला ते पण सांगितलं का की मेहंदी कशी तयार करायची किंवा बारीक सारीक गोष्टी कशा पाहायच्या किंवा एखादी लग्नाची ऑर्डर घ्यायची असेल तर त्याच्यातील बारकावे कसे पाहायचे, याबद्दल डीपमध्ये काय माहिती दिली का?
हो, त्यांनी सगळं सांगितलं. मेहंदी कशी म्हणजे दुल्हन मेहंदी असली की कशी भिजवायची, किती ऑइल टाकायचं, किती मेहंदी घ्यायची, हे सगळं डिटेल्समध्ये सांगितलं त्यांनी.
ओके. बरं. बरं.
आणि हां, मेहंदीचे हात वगैरे कसे <laughs> आखायचे वगैरे सगळं त्यांनी व्यवस्थित सांगितलं दुल्हन मेहंदीचे.
ठीक. मॅडम आणखी काय सांगाल? आपण समजा आता कोर्सेस केलाय, परंतु एखादी ऑर्डर वगैरे मिळवली का आपण?
हां, मला एक ऑर्डर मिळाली होती दुल्हनची.
बरं. मग त्याच्यातून काय म्हणजे फायदा झालाय तुम्हाला?
हो, मला अति फायदा पण झाला त्यातून.
मग हा जो कोर्स केला म्हणून फायदा झाला की याच्या आधी तुम्हाला काही येत होतं किंवा?
थोडं बेसिक येत होतं, पण हा कोर्स मी मुद्दाम ॲडव्हान्ससाठी जॉईन केला होता.
बरं. बरं.
तर त्यात मला चांगलं प्रोफेशनल सगळं शिकवलं, की ऑर्डर कशी घ्यायची, म्हणजे कुठून स्टार्ट करायची, तिथं जाऊन कसं काय करायचं, सगळं त्यांनी सांगितलं.
थोडक्यात एक रिव्हिजन झाले आणि त्यानंतर तुम्ही ऑर्डर घेऊ लागला.
रिव्हिजन हो.
ठीक.